भजो रे त्रयमूर्ती आत्रितनया रे दत्त दिगंबर. नाम हे वंदू आदरे, नाम सा दत्त नाम हे. नमस्कार, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. जय हरी, जय हरी, जय हरी. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसंभव, त्राहि मां कृपया देव शरणागत वत्सल. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. एषा ब्राह्मी स्थिती पार्थ नैनां प्राप्य विमोहिती, स्थित्वा स्यामन्तकालेपि ब्रह्मनिर्वाणमुच्यते. श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणले, अर्जुना, ही ब्राह्मणी स्थिती आहे, ब्राह्मी स्थिती आहे आणि ही स्थिती प्राप्त झाल्यावर, एशाम ब्राह्मी स्थिती पार्थ नैनाम प्राप्य मोहिती, कोणताही माणूस मोहित होत नाही. पुन्हा पुन्हा मोहित होत नाही म्हणजे त्याला अज्ञान प्राप्त होत नाही. नैनाम प्राप्य मोहिती स्थित्वास्यामंत कालिपी, आणि आणि मृत्यूसमयी तो ह्या स्थितीत स्थिर राहतो आणि ब्रह्मनिर्वाण मृच्छती, आणि ब्रह्मपदाला प्राप्त होतो, परमेश्वर प्राप्तीला जातो. तर कोणची आहे ती स्थिती? तर ती स्थिती आपल्याला शोधून काढायची. तर ती स्थिती म्हणजे श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, अनाश्रित कर्मफल, जो कोणत्याही कर्मफळावर आश्रित नाही आणि कार्यम कर्म करोती आहे, काम कार्य तर करतो, कर्म करतो, म्हणजे अनाश्रित कर्मफलम कार्यम कर्म करोती स संन्यासीच योगीच न निरग्निर न चाकरी. हे संन्यासी होणं, योगी होणं म्हणजेच ब्राह्मी स्थिती आहे. जो माणूस संन्यासी झाला, जो योगी झाला, संन्यासी म्हणजे कोण? संन्यासी म्हणजे काम्य कर्माचा त्याग करणारा संन्यासी. प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान, तो जो सर्व मनातील कामना सोडून देतो, प्रजहातीमध्ये सोडून देतो, यदा कामान सर्व कामना, आणि प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान, मनातल्या सर्व कामनाचा त्याग करतो आणि आत्मन्येव आत्मना तुष्ट स्थितप्रज्ञश्च दोच्यते. आता हा जो माणूस आहे त्याला अनेक नाव दिलेले, त्याला योगी नाव दिलंय, जो म्हणजे ब्रह्मनिर्वाण, म्हणजे जो ब्राह्मी स्थिती जी आहे कोणाकोणाची होत असती, जो साधू आहे खरा, म्हणजे काम क्रोध लोभ मद मत्सर याचा त्याग करणारा तो माणूस, तो साधू, किंवा अनाश्रित कर्मफलम तो योगी, जो योगी आहे तर त्या योग्याला बाह्य ब्राह्म्य स्थिती प्राप्त होत असते. कोणाला बी होत नाही. संसारिक माणसाला ब्राह्म्य स्थिती प्राप्त होत नसते. जो योगी आहे, जो संन्यासी आहे, जो त्यागी आहे आणि त्याला ही ब्राह्म्य स्थिती प्राप्त होत असती. तर येषां ब्राह्मी, ते म्हणले येषां ब्राह्मी स्थिती पार्थ, आणि ती ब्राह्मी स्थिती प्राप्त जर झाली तर माणूस पुन्हा अज्ञान त्याचं नष्ट होतंय, तो पुन्हा अज्ञानात पडत नाही. नैनम प्राप्य मोहिती आणि स्थितवास्यावंतकालिपी, आणि म्हणून शेवटीच्या क्षणीपर्यंत तो अंतकालिपी ब्रह्मनिर्वाण मृच्छती. माझा भाऊ, आपण माणसानं सदा सर्वकाळ जर चिंतन केलं तरच त्या माणसाला शेवटी बाह्यस्थिती ब्राह्म्यस्थिती प्राप्त होत असते. कोणाला बी होत नाही. असं थतरमतर स्मरण करणारा माणूस, देवाचं चिंतन करणारा, याला ब्राह्म्यस्थिती प्राप्त होत नसती. जो सतत पहिलेपासून दळिता कांडिता शयनासनी भोजनी परमेश्वर ज्याला झालाय तो परमेश्वराचं परमेश्वरासमोर राहतच नाही. माया आसक्त मना पार्थ योग इंजन आश्रय, मग परमेश्वरामध्ये आसक्त आहे, माया आसक्त मना पार्थ योगम इंजन मदाश्रय असंशय महाभाव मनो दुर्निग्रामचम असं. तर मयेव मन आध्यस्व, माझ्यात मन घातलेला, मन अध्यस्व मयी बुद्धी, माझ्यात बुद्धी लावलेला, निवेश आहे, माझ्यातच निवास करतो. निवेशेसी मय आहे व आता ऊर्ध्वम न संशय. आणि अंतकाळी तो माझ्यातच स्थिर राहील, याच्यात संशय नाही. तर ती अंतकाळी स्थिर राहणं म्हणजे बाह्य ब्राह्म्यस्थिती. ब्राह्म्यस्थिती बघा, एक विद्यार्थी कोणता बी, किती विद्यार्थी, तर विद्यार्थ्यानं जर शेवटी वर्षभर अभ्यास केला नाही तर तो त्याला परीक्षेमध्ये काही लिहिता येत नाही, तो नापास बी होऊ शकतो. परंतु जो सतत अभ्यास करतो, वर्षभर सतत सतत अभ्यास करतो आणि अभ्यास केल्यानंतर तो त्याला मात्र ती परीक्षेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे लिहिता येते आणि तो म्हणजे मेरिटमध्ये येतो. तर हाच मेरिटची स्थिती म्हणजेच ब्राह्म्य स्थिती. जो मेरिट आला म्हणजे ब्राह्म्य स्थितीमध्ये प्राप्त झाला तो. इकडं परमेश्वराचं चिंतन करत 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 त्याला मेरिट अवस्था प्राप्त झाली, म्हणजेच ब्राह्म्य स्थिती प्राप्त झाली. एशम ब्राह्मणी, आणि ती ब्राह्म्य स्थिती एकदा प्राप्त झाली रे, एशा ब्राह्मी स्थिती पार्थ नयना प्राप्य मूर्ती स्थित्वा शांत कालिपी ब्रह्मनिर्वाण मुच्यते. तर कोण होत असती ब्राह्मी स्थिती पार्थ प्राप्त? तर तो कसा पाहिजे? मुक्ताबाई म्हणतात योगी पावन मनाचा. योगी म्हणजे योगी जो सतत चिंतन करणारा माणूस त्याला योगी म्हणतात. योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा. आणि जग रागे झाले वन्नी संती सुखे व्हावे पाणी, तुम्ही तरुण विश्वतारा ताटी उघडा ज्ञानेश्वर. असा जो माणूस आहे सतत परमेश्वराचा लोकांचं लोक कितीही रागानं लाल झाले तर ह्या पाणी होतो, तर अशा माणसाला ब्राह्म्य स्थिती प्राप्त होत असते. तर संत हे आपले महात्मा गांधी नेहमी म्हणायचे, वैष्णव जन तो तेने कहिये. कोणाला म्हणावं वैष्णव जन? वैष्णव जन तो तेने कहिये जो पीड पराई जाणे रे. आणि जो पीड दुसऱ्याची पीडा जाणतो बाय बाबो, तो ब्राह्म्य स्थितीला प्राप्त होत असतो. एरवी नाही होत. दुसऱ्याला लुटणारा, दुसऱ्यावर म्हणजे अत्याचार करणारा माणूस ब्राह्मी स्थितीला प्राप्त होत नाही, तो नरक गतीला प्राप्त होतो. पण जो काय म्हणले महात्मा गांधी, वैष्णव जन तो तेने काही, वैष्णव त्याला म्हणावा जो ब्राह्मी स्थितीला प्राप्त झालेला आहे. वैष्णव जन तो तेने काही जो पीड पराई जाणे, दुसऱ्याची पीडा जाणतो त्याला वैष्णव म्हणावं. आणि तीच ब्राह्मी स्थिती आहे. आणि संत तुकाराम म्हणायचे, ज्याशी अपंगिता नाही त्याशी धरी जो हृदय. ज्याला कोणीच नाही हो, गरीब माणूस आहे, जो गरीब त्याला कोणीच नाही, ज्याशी अपंगिता नाही त्याशी धरी जो हृदय, तोच साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. तोच खरा साधू आहे आणि तोच खरा देव आहे. आणि त्याच माणसाची ब्राह्मणी स्थिती प्राप्त होत असते त्या माणसाला. तर अशी ब्राह्म्य स्थिती प्राप्त होणं म्हणजे या संसाराच्या दुःखातून सुटून जाणं. आपल्याला संसाराच्या दुःखातून सुटायचं आहे आणि त्या संसाराच्या दुःखातून सुटून जाणं म्हणजेच ब्राह्मी स्थिती प्राप्त होणं. माय बाबो, ही ब्राह्मणी स्थिती सर्वालाच नाही होत. मनुष्यानाम, श्रीकृष्ण महाराज म्हणले, मनुष्यानाम सहस्रेषु कच्चिदेत सिद्ध आहे. आणि येतं माणसामध्ये सहस्त्र माणसामध्ये एखादा माणूस, आणि मनुष्यानाम सहस्रेषु कच्चिदेत सिद्ध आहे आणि यततामपि सिद्धानाम कच्चित माम इति तत्वता, आणि ते त्याच्यापैकी एखादा. तर अशी ब्राह्मणी स्थिती आहे. तर ही ब्राह्मणी स्थिती प्राप्त व्हायला पाहिजे माणसाला. तर ब्राह्मणी स्थिती प्राप्त होणं म्हणजेच आपलं ह्या संसाराच्या दुःखातून आपण सुटून जाऊ. हो, परमेश्वराच्या प्राप्तीला आपण एकदा गेलो की पुन्हा ती प्राप्ती अशी आहे की यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम. पुन्हा ह्या संसारात नसून संसारात येण्याची गरज नाही. श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं, देवा तुमचं धाम कसं आहे, की धामाला धाम कसं आहे? ते म्हणले, न तत् भासयते सूर्यो न शशांको न पावक, आणि यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम. मग मला ते म्हणले, अर्जुन म्हणला, देवा मी त्या धामाला कसं येऊ? ते म्हणले, न तत् निर्माण मोह जित संग दोषा अध्यात्मनित्या विनिवृत्त कामा द्वंद्वैर्मुक्त सुखदुःख संज्ञेर गच्छन्ती मूढा पद्मोयम. जो निर्माण मोह झाला, ज्याने इंद्रिय जिंकले, निर्माण मोह जितसंग दोषा अध्यात्मनित्य नित्य परमेश्वराचं चिंतन करतो. कसं? प्रजाहाती यदा कामान, त्याप्रमाणे प्रजाहाती यदा कामान, प्रजाहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मने वात्मना तुष्ट. जो परमेश्वराच्या चिंतनात नेहमी अरक्त आहे, परमेश्वर चिंतनात जो घडवून गेलेला आहे, त्याला ब्राह्मणी स्थिती प्राप्त होत असते. निर्माण मोह जितसंग दोष अध्यात्मनित्य विनिवृत्त काम, कामातून विनिवृत्त झालं पाहिजे. द्वंद्व मुक्त, मुक्त द्वंद्वातून मुक्त झालं पाहिजे.
द्वंद्वैर्मुक्ता सुख दुःख संज्ञे, सुखादुःखातून वेगळं. आणि गच्छन्ती मुढा पद्मोयम, तो माणूस त्याला ब्राह्मणी स्थिती प्राप्त होत असती आणि ते माझ्या भावाला प्राप्त होतो. मद भावायोपपद्यते, माझ्या भावाला प्राप्त होतो, मला येऊन मिळतो आणि तो देव, तोच देव होतो, मग तो देव होतो, परमेश्वरासारखा होतो माय बाप. आणि तो त्या जसं याच्यामध्ये समुद्रामध्ये पाणी टाकलं समुद्रमय होतंय ते, तसा परमेश्वर हा जीव हा परमेश्वरमय होतो. तिथं परमेश्वराजवळ जो आनंद आहे तोच त्याला बी उपभोगायला मिळतो. परंतु असं आहे, चार पदार्थ सांगितलेले तर नित्य जीव, देवता, प्रपंच, परमेश्वर. आता ते स्वतंत्रच जरी परमेश्वर प्राप्तीला गेला तरी तो दुसऱ्याला आपलं प्रेम, आपलं ज्ञान, आपला मोक्ष देऊ शकत नाही. तो थोडा वेगळाच राहतो. जसं एखाद्या समुद्रामध्ये पाणी टाकलं तर ते समुद्र आणि पाणी एक होऊन जातं आहे, पण त्याच्यात जर तेल टाकलं समुद्रामध्ये तर तेल टाकल्यानंतर समुद्राचं पाणी आणि तेल हे वेगळंच राहते, ते मिसळत नाही. त्याप्रमाणे परमेश्वर आणि जीव, जर जीव गेला परमेश्वर प्राप्तीला त्याला आनंद मिळतो, तो तेवढाच म्हणजे मोठा होतो, परमेश्वर एवढाच मोठा होतो, परंतु त्याला परमेश्वरासारखे कामं करता येत नाही. सर्व शक्ती प्राप्त होतात त्याला, परंतु परमेश्वरासारखं त्याला काम करता येत नाही. परमेश्वरासारखं जे परम म्हणजे उद्धरण तो करू शकत नाही. एवढा मात्र आनंद त्याला तेवढा परमेश्वरा एवढाच आनंद भेटतो. तर असं आहे बाबू, जो परमेश्वराचा आनंद भेटणं म्हणजेच ब्राह्मी स्थिती आहे. त्या ब्राह्मी स्थितीला एकदा प्राप्त झाला माणूस की यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम. आता ब्राह्मी स्थितीला प्राप्त होण्यासाठी पुन्हा काय लागत आहे? ते म्हणले पुन्हा लागत आहे ना, पुन्हा काय पाहिजे? नुसतं परमेश्वराचं चिंतन करणं हेच नाही, तर ते दुःखे सोडून निघणं म्हणा, सुखे शोकित स्पृहा वितराग भय क्रोधा स्थितधीर मुनिरुच्यते. जो सुख दुःखामध्ये दुःखी होत नाही, सुखात सुखी होत नाही. अहो दुःखात दुःखी झाल्यावर परमेश्वराचं चिंतन कसं करील? सुखात सुखी झाल्यावर तो परमेश्वराला विसरून जाणार का नाही? अहो सतत परमेश्वराला न विसरणारा माणूस पाहिजे. दुःखेस्व न द्विग्न म्हणा, सुखे सुविगत स्पृहा. सुख आल्यावर हुरळून जात नाही, दुःख आल्यावर तो दुःखी होत नाही. आणि दुःखे सोनं दिगणारा सुखे सुविगत वितराग भय क्रोध, ज्यानं राग भय क्रोध सोडून दिले, स्थितधीर म्हणून त्याला ब्राह्मणी स्थिती प्राप्त होत असते. आणि पुन्हा काय ते म्हणले तशी त्याला ब्राह्मणी स्थिती प्राप्त होती. आणि पुन्हा कसं पाहिजे म्हणजे तो पुन्हा कोणची पात्रता पाहिजे त्याचं? हे सर्वत्र भिसते हं, कोणाबद्दलच आपुलकी नाही. म्हणजे हे आता शेता आपल्याला कसं असतंय, शेताबद्दल आपुलकी, आपल्या पाहुण्याबद्दल आपुलकी, आपल्या जातीबद्दल आपुलकी, अशी आपुलकी नाही. हे सर्वत्र न विस्नेह ततच प्राप्य शुभाशुभ. आणि शुभ हो का अशुभ हो, चांगलं हो का वाईट हो, दुःखे सोनो दुग्न मला सुखे तू पुन्हा. आणि पुन्हा कसं आहे, सुख दुःखे समय कृत्वा लाभा लाभ जया जीव, असं असं असतो तो. सुख आणि दुःख आलं तरी बी, लाभ अलाभ झाला तरी सारखाच राहतो तो. लाभ अलाभ जया जीव. हां, तर त्याला म्हणतात की ब्राह्म्य स्थिती प्राप्त झालेला माणूस. तर कसं काय म्हणले ते, हे सर्वत्र भिसते सतत प्राप्य शुभाशुभम नाभिनंदती न द्वेष्टी तसे प्रज्ञा प्रतिष्ठिता. तर त्याची प्रज्ञा प्रतिष्ठित होती कोणाची, जो ब्राह्म्य स्थितीला प्राप्त झाला. तर तो काय म्हणले ते, तो कोणाचा द्वेष करीत नाही, येऊन द्वेष नाभिनंदती न द्वेष्टी, तर तो माणूस ब्राह्म्य स्थितीला प्राप्त होतो. आणि पुन्हा काय पाहिजे म्हणले, पुन्हा काय, यदा सहरते चायम कुर्मोंगानी सर्वशा. आज कासव जे असते ना, ते कासव जर काही संकट आलं तर आपले पाये, आपले हातपाये मधात घेतोय ते. हा कासव आपले हातपाय मधात घेतोय. त्याप्रमाणे हा जो ब्राह्म्य स्थितीला प्राप्त झालेला माणूस आहे ना, तो त्याला विषयाचं संकट जर आलं तर तो इंद्रियाला नियमित करतो, इंद्रियाला आपल्या पोटात घेऊन ठेवतो कासवाप्रमाणे. तर तो माणूस ब्राह्मणी स्थितीला प्राप्त होत असतो. यदा सहरते साहेब कुर्मोंगानी सर्वशा इंद्रिया इंद्रियार्थे मे तसे प्रज्ञा प्रतिष्ठा. पुन्हा काय पाहिजे म्हणले, अहो विषया विनिवर्तन ते निराहारस्य देहिनाम. जो निराहारी माणूस आहे, अन्न खात नाही, हे करतो, कृषू करतो, तप करतो, व्रत वैकल्य करतो, तर तशा माणसाचं काय होतंय, विषया विनिवर्तन ते विषय त्याच्या ताब्यात येतात, त्याचे इंद्रिय ताब्यात येतात, परंतु रसो फक्त ताब्यात इंद्रिय, पण मन ताब्यात येत नाही त्याच्या. त्याचं काय होतं, निराहारी जो माणूस आहे तो त्याच्या इंद्रिय ताब्यात येतात, कारण इंद्रिय क्षीण होतात ना त्याचे, तर इंद्रिय क्षीण होतात म्हणून ताब्यात येतात, परंतु त्याच्या मन ताब्यात येत नाही. पण रसोवर्जम रसोपेशे परम दुष्टा निवर्तते. आणि ह्या माणसाला जो बाहेर ब्राह्मी स्थितीला प्राप्त झाला त्याला परमेश्वराचा ब्रह्माचा अनुभव आलेला असतो, त्यामुळं तो त्याला काही वाद होत नाही त्याचं, तो त्याचं मन बी ताब्यात येतं आहे आणि इंद्रिय बी ताब्यात येतं. कोणाच्या, ज्याला ब्रह्म म्हणजे ब्रह्म साक्षात्कार झाला. ब्रह्म साक्षात्कार होणं, बाहेर ब्राह्मी स्थिती प्राप्त होणं, ही ब्राह्मणी स्थिती प्राप्त झाली पाहिजे. ब्राह्मणी स्थिती प्राप्त झाली की कोणाला होत असती? त्या तशा माणसाला ज्याचे मन बी ताब्यात आलं आणि इंद्रिय ताब्यात आली तर तशा माणसाला ब्राह्मणी स्थिती प्राप्त झाली असं म्हणावं लागतं. पण बघा, हे ब्राह्मणी स्थिती प्राप्त होणं शक्य नाही आणि फार अवघड आहे. होईल पण फार अवघड आहे. कारण काय आहे, किती बी माणूस विपश्चित म्हणजे मोठा झाला, विद्वान झाला तरी येतो तो हे पिकवून ते विपश्चित, येतो तो हे पिकवून ते पुरुषाचे विपश्चिता. जरी एखादा विद्वान माणूस आहे तो प्रयत्न करीत असताना देखील त्याचे इंद्रियांनी प्रमाथीने हरंती प्रसव म्हण, त्याचे इंद्रिय त्याच्या मनाला हरण करतात. मग असा माणूस ब्राह्म्य स्थितीला प्राप्त होऊ शकत नाही. आता तुम्ही पाहिलं, विश्वामित्र ऋषी होते, त्या विश्वामित्र ऋषीनं 1400 वर्ष तप केलं म्हणा, आणि 1400 वर्ष तप करून देखील त्याचे इंद्रिय ताब्यात आले, मन ताब्यात नाही आलं, परंतु इंद्रियानं काय केलं, त्याला अखेर धोका द्याला, मेनका आली आणि इंद्रियाने प्रमाथीने, जे प्रमाथी इंद्रिय आहेत त्या विश्वामित्र ऋषीचं मन त्यानं हरून घेतलं, नारदाचं मन हरून घेतलं विषयामुळं, आणि नारदाचे हाल झाले, विश्वामित्राचं तप वाया गेलं. हे असे बडे बडे लोक पण म्हणजे विपश्चित लोक पण याच्यात वाया गेले, ते ब्रह्मस्थितीला प्राप्त होऊ शकत नाही. पण जो ज्याला ज्याचं परमेश्वराचा ज्याला साक्षात्कार झाला, ब्रह्माचा साक्षात्कार झाला, तशा माणसाला मात्र त्याचे मन बी ताब्यात येतं आहे आणि त्याचे इंद्रिय बी ताब्यात येतात. अशा माणसाला विपश्चिता इंद्रिय आणि प्रवृत्तीने हरंती प्रसभ मनी. आणि म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुनाला, अर्जुना तानी सर्वांनी संयमे युक्त आशित मत्पर वशेष इंद्रियाने तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. तर म्हणून तानी सर्वांनी संयमे, सगळं संयमित कर, इंद्रियाला संयमित कर, तानी सर्वांनी संयम युक्त आशित मत्पर, आणि माझ्यामध्ये युक्त हो. तानी सर्वांनी संयमे आणि युक्त आशित मत्पर वशेष इंद्रियाने तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. आणि ज्याचे इंद्रिय ताब्यात आले तर तो माणूस ब्राह्म्य स्थितीला प्राप्त होतो. मायबापो मायबापो, अजून बरेच ते हे सांगितले तर त्याचे ब्राह्म्य स्थितीला कोण प्राप्त होऊ शकतोय, तर आपण पुन्हा हाच विषय उद्या घेऊ आणि पुन्हा पुन्हा कोण ब्राह्म्य स्थितीला प्राप्त होऊ शकतंय आणि आपलं भलं करून घेऊ शकतंय अशा लोकांची यादी मी पुन्हा तुम्हाला उद्या देईन. पण मायबापो, तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही देखील हे अशा यादीमध्ये बसा आणि काय प्रजाती या सर्व कामनाचा त्याग करून द्या. 50-60 वर्ष झाल्यावर तरी निदान. आणि काय करा, परमेश्वराच्या चिंतनात लीन राहा, गढून राहा, जेणेकरून तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती होईल आणि ब्राह्मणी स्थिती प्राप्त होईल. ब्राह्मणी स्थिती प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करा माय बापो. आणि दुसरी एक विनंती करतो की हा आपला देवल ग्रुप आहे, हा गीता ग्रुप आहे, तर ह्या गीता ग्रुपला सबस्क्राईब करा, एवढीच विनंती करतो. आणि मायबापो इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.